पनवेल महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मविआतील घटक पक्षांचे जागा वाटप अंतिम टप्प्यात. पनवेल महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीतील घटक पक्षांचे जागा वाटप जवळपास अंतिम टप्प्यात आले असून महाविकास आघाडीतील नेत्यांमध्ये झालेल्या बैठकीत स्थानिक राजकीय समीकरणे आणि पक्षांची ताकद लक्षात घेऊन जागा वाटपावर एकमत झाले आहे. सूत्रांच्या माहितीनुसार शेका पक्षाला 33 जागा, शिवसेना ठाकरे गटाला 19 जागा, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाला 7 जागा आणि काँग्रेस पक्षाला 12 जागा देण्यात येणार आहेत. तसेच मनसेला 2, समाजवादी पार्टीला 1 आणि वंचित बहुजन आघाडीला 1 जागा देण्यावर सहमती झाली आहे. उर्वरित 3 जागांबाबत चर्चा सुरू असून लवकरच निर्णय अपेक्षित आहे.
या ठिकाणी महाविकास आघाडीच्या जागा वाटपाचं सूत्र ठरत असताना ज्या काही चर्चा झाली त्याच्या अनुषंगानं शेतकरी कामगार पक्ष साधारण 33 ते 34 जागा लढतोय, शिवसेना 18 ते 19 जागा, 19 ते 20 जागा लढतोय, काँग्रेस 12 जागा लढतोय, NCP 7 ते 8 जागा लढते, त्याच्यानंतर या ठिकाणी मनसे 2 जागी लढते, समाजवादी पक्ष एका जागी लढतोय, रासप एक ठिकाणी लढतोय, रिपब्लिकन चळवळीतले जे आमचे सहकारी आहेत ते एक ठिकाणी लढतायत. अशा पद्धतीनं 78 जागांची मांडणी आम्ही केलेली आहे.
Manoj Bhingarde, Sanwad Marathi live, Panvel.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.